रायगड म्हणजे मराठा साम्राज्याची राजधानी. तर हे आहे म्युझियम, जे तुम्ही रोपवेने गेलात तर तुम्हाला बघायला भेटेल. ह्याच्यामध्ये खूप सारे फोटोज, पत्र असे तुम्हाला बघायला भेटतील. आता आमच्यासोबत दोन लहान मुलं असल्यामुळे आम्ही तर रोपवेने जायचा विचार केला होता.
चाललोय आम्ही. ए रायगड बोल.
आम्हाला आमच्या लहान पिल्लाला होईल तेवढं महाराजांचा इतिहास दाखवायचा आहे आणि ती तेवढी शूरसुद्धा आहे, म्हणूनच तर तिचं नाव जिजा ठेवलं आहे.
हा,
रायगडवर जाण्याची ही माझी दुसरी वेळ आणि रोपवेने जाण्याची पहिली. पण खरंच सांगते, जेव्हा तो रोपवे जसजसा वरती जात होता तसतसं पोटामध्ये काहीतरी गडबड जाणवत होती, कारण महाराजांची ही राजधानी बघायला जेवढं आपण वरती जाऊ तेवढंच अभिमान वाटतोच, पण थोडीशी भीतीसुद्धा असते. हे आहे त्यांचे रिॲक्शन. रोपवेमध्ये बसल्यानंतर सगळ्यांची बोलतीच बंद झाली होती. थोडीशी तर भीती वाटणारच, एवढ्या उंचावरती जे जात होतो. पण खरंच महाराजांचे किल्ले बघणं हा सगळ्यांच्या नशिबाचा भाग नसतो. पण आनंद आहे की आज आम्ही रायगडमध्ये असून आम्हाला हा महाराजांचा किल्ला बघायचा भाग्य भेटलं.
तू मार पण खाशील.
शेगाल.
हात धु.
किती तास लागतील आपल्याला अंदाज म्हणजे?
काय पण नाही
असा हा दोन तास बोलतोय, इथेच आमचे पंधरा वीस मिनिटं गेलेत. हम्म.
काय चादर पाहिजे.
पाच आहेत, याला धरून इकडे टोटल सगळे झाले सहा दालनं. मग आपल्या सर्वांना प्रश्न म्हणतो की आपल्या राजांच्या राण्या नक्की होत्या किती? आणि मग त्यावेळी एवढ्या राण्या का केल्या असतील राजांनी एवढ्या? राजांच्या राण्या टोटल आठ होत्या. मी तुम्हाला नावं सांगतो बघा. सईबाई, स्वैराबाई, काशीबाई, गुणवंताबाई, लक्ष्मीबाई, पुतळाबाई, सगुणाबाई, सकवारबाई अशा राजांच्या राण्यांची नावं. एवढ्या राण्या करण्याचा हेतू फक्त एवढाच की स्वराज्यातलं सैन्यबल वाढलं पाहिजे. आता किल्ले जिंकायचे, दहा सैन्यबल किल्ला जिंकणं शक्य नाही, त्यासाठी सैन्यबलाची गरज आहे. आणि सैन्यबल कसं जमा करायचं? इतर आपली जी इतर खेडेगाव.
राज्याभिषेकाला ह्याच राजभवनामध्ये लाखोंची गर्दी असते.
ते फक्त आणि फक्त सिंहासनावरती बसलेल्या महाराजांच्या दर्शनासाठी. त्याच्यासमोर आहे नगारखाना. नगारखान्यातून तुम्ही प्रवेश करून पुढे गेलात ते महाराजांचा पुतळा बसवला आहे आणि त्या पुतळ्याच्या समोर आहे भव्य अशी मोठीच्या मोठी बाजारपेठ. पुढे बाजारपेठातून खालच्या बाजूला आलात की पूर्व दिशेला तुम्हाला भव्य असं मंदिर दिसेल, ते म्हणजे महादेवाचं म्हणजेच जगदीश्वराचं मंदिर. आणि खरंच तिथे गेल्यानंतर मन एवढं प्रसन्न झालं. मंदिरात असं सुंदर दर्शन झाल्यानंतर आम्ही तिथून पुढे असलेल्या महाराजांच्या समाधीजवळ निघालो. त्याच्या आधी तिथे असलेल्या आजूबाजूचा परिसर आम्ही बघून घेतला. त्याच्यानंतर आम्ही निघालो अष्टकोनी चौरथा असलेल्या महाराजांच्या समाधीजवळ. त्याला सभासद बखर म्हणतात. समाधीचं दर्शन झाल्यानंतर मंदिराकडचा आजूबाजूचा परिसर फिरून आम्ही निघालो टकमक टोकाकडे. टकमक टोक बाजारपेठांच्या समोरच टेपावरील खाली उतरून टकमक टोकाकडे जाणारा रस्ता आहे. तेथेच एका दारूच्या कोठाराचे अवशेष दिसतात. जसजसे टोकाकडे जावे तसतसा रस्ता निमुळता होत जातो. उजव्या हाताला सरळ सुटलेला छत्तीस हजार फूट खोल कडा आहे. आणि बघा, ही माझी अडीच वर्षाची जिजा स्वतःहून कशी त्या कड्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न करते. खरंच लहान पोरांना आपण शिकवू तसेच ते शिकतात. आणि मला खरंच खूप आनंद होतोय. टोकावरून जाताना वारा प्रचंड असतो आणि जागाही कमी असल्यामुळे थोडासा गोंधळ होऊ शकतो, पण सावधगिरी बाळगताना तुम्ही स्वतः व स्वतःच्या फॅमिलीची काळजी नक्कीच घ्या. आणि आधीपासून शिवराज्यकाळात या ठिकाणावरून गुन्हेगारांना कडेलोट केला जायचा.